नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. Mpsc परीक्षा उत्तीर्ण झालेल्या श्रीमती रश्मीताई शिंदेचा रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनतर्फे करण्यात आला सत्कार. धुळ्यातील नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल येथील विद्यार्थिनी श्रीमती रश्मिताई महेंद्र शिंदे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत सहाय्यक भूवैज्ञानिक यापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा धुळे जिल्हा बाबा ग्रुप व RPI Chitol नाका पोलीस चौकीतर्फे श्रीमती रश्मिताई महेंद्र शिंदे यांचा महापुरुषांच्या प्रतिमा भेट व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी बाबा ग्रुप व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे मनीबाबा खैरनार, शहराध्यक्ष अनिल भाऊ जाधव, संजय सरदार, कमलेश वाल्हे, कृष्णा वाघ, सोनू बोरसे, सुबोध खैरनार आदी उपस्थित होते.
धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील आमचे मित्र महेंद्र भाऊ शिंदे व त्यांच्या पत्नी रश्मिताई शिंदे या आज महाराष्ट्र आज त्यांची सहाय्यक भूवैज्ञानिक म्हणून त्यांची निवड झाली आहे. त्यामुळं त्यांच्या यशस्वीला आमच्या ग्रुपतर्फे, बाबा ग्रुपतर्फे व RPIतर्फे त्यांना त्यांना मोठ्या हिमालयापर्यंत शुभेच्छा देत आहोत व त्यांची अशीच प्रगती हो ही बौद्धचरणी आम्ही प्रार्थना करतो.